काही नंदा असतात ना, ते आपल्या नवऱ्याला ना अशा बोटावर नाचवतात, सासूला त्रास देतात, सासऱ्याला त्रास देतात. पण माहेरी आल्या ना असं ज्ञान पाजळतात ना की अगो बाई, तू माझ्या भावाशी असं करते का गं, आमच्यात तर ही नाही बाई चालत. आता तुमच्यात काय चालतं हे तिला वेगळं सांगावं लागणार आहे का? तिनं बघतच असेल की डोळेनं की तुम्ही कसं वागताय तुमच्या नवऱ्याशी. पण इकडं आलं ना की भावाला आणि भाऊजाईला एवढं, आणि भाऊ नुसतं भाऊजाईलाच नाही बोलणार हो, भावाला सुद्धा सांगणार, काय रे बाबा बायकोला मोकळं सोडलाच, बायकोचा बैल झालास, लग्न झालं तसं तू बदलून गेलाच. तुम्ही तुमचं घर सांभाळायचं बघा ना, तुम्हाला तुमचं घर सांभाळता येत नाही आणि तुम्ही भावाच्या आणि भाऊजाईच्या परपंचात आग लावून जाताय. 2 दिवस येताय त्यांच्या परपंचात आग लावताय, पण त्याचे परिणाम माहिती आहेत का तुम्हाला पाठीमागून काय होते? तुमची जी माता माऊली तुमची आई असती ना, ती पुन्हा तिला ना तुम्ही वापस येईस तर टोमणे टोमणेनं बोलत असती, शिवीगाळ करत असती, तिला त्रास देत असती. मग त्या सुनालाच माहिती की तिचं पुन्हाचं जी तुम्ही गेल्यानंतरचं आयुष्य बिचारी कशी काढत असती. आणि सुनालाच टोमणे नाही देतो तुमच्या आई, भावाला बी भडकवीत असती, बघ तुला बहिणीनं सुद्धा नावं ठेवले का नाही, बघ कसली तुझी बायको आणि काय तू तिला सांभाळायला, काय नाही बाबा तुझ्या परपंचीचं. ही तुमच्या आईची भाषा असती. पहिलंच तुमच्या आईनं त्या दोघात आग लावलेली असती ना, आता तुम्ही येऊन परत.